नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअरचे असे इम्पॉर्टंट असे पॉईंट बघणार आहे जे की तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिमहत्त्वपूर्ण असणार आहे. बघा, या ठिकाणी पहिला पॉईंट आहे तुमच्यासमोर. या ठिकाणी जे आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रवीण कुमार हे काय आहे, I T B पीचे काय बनलेले आहे दलाचे हे नेतृत्व करतील. I T B P दलाचे महादि महानिदेशक कोण बनलेले आहे तर प्रवीण कुमार हे बनलेले आहे. त्यानंतर भारत आणि अमेरिका यांच्यातील युद्धाभ्यास संयुक्त लष्करी सरावाची जी एकवीसवी आवृत्ती आहे ती कुठे आयोजित करण्यात आलेली आहे तर ती अलास्का या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा तीन नंबरचा, दोन हजार पंचवीसच्या जागतिक निर्देशकांत निर्देशकांत कोणत्या देशाने अव्वल स्थान पटकावले आहे तर स्वित्झर्लंडने अव्वल स्थान पटकावलेले आहे जागतिक निर्देशकांतमध्ये. त्यानंतर बघा चार नंबरचा पॉईंट आहे, फिडेची ग्रँड स्विस आणि महिला ग्रँड स्विस ओपन महिला ओपन आणि महिला श्रेणीमध्ये या ठिकाणी फिडेची ग्रँड स्विस आणि ओप महिला आणि ग्रँड स्विसची जी ओपन महिला श्रेणीमध्ये विजेती कोण ठरलेली आहे तर दोन महिला ठरलेल्या आहे, एक अनिशी गिरी आणि त्याचबरोबर वैशाली बाबू, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे आपला तुमच्यासमोर, या ठिकाणी अल इम्पॅक्ट समिट दोन हजार सव्वीस कोणत्या देशात आयोजित केली जाईल? बघा अल इम्पॅक्ट ही कोणती समिट आहे, अल इम्पॅक्ट ही जी समिट आहे तर ही भारत देशामध्ये दोन हजार सव्वीसची काय आहे रे आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा या ठिकाणी भारतातील पहिली पहिला खाजगी क्षेत्रातील धोरणात्मक पेट्रोलियम साठा कोण बांधणार आहे? बघा खाजगी आहे त्यामुळे इम्पॉर्टंट आहे पहिला प्रश्न हा. मेघा इंजिनिअरिंग ह्या ज्या आहे या भारतातील पहिल्या खाजगी क्षेत्रातील धोरणात्मक जो आहे पेट्रोल साठा बांधणार आहे मेघा इंजिनिअरिंग, लक्षात ठेवायचं आहे, हे त्या इन्स्टिट्यूटचं नाव आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सात नंबरचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या तिरंदाजी प्रीमियर लीग लीगचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहिल्या तिरंदाजी प्रीमियर लीगचे जे ब्रँड अँबॅसिडर आहे ते आहे रामचरण हे. त्यानंतर Democracy's Heartland Inside the Battle for Power in South Asia हे पुस्तक कोणाचे आहे? एस वाय कुरेशी यांचे हे पुस्तक आहे, लक्षात ठेवायचं आहे. डेमोक्रेसी हॉटलँड हे जे पुस्तक आहे हे एस वाय कुरेशी यांचं आहे. त्यानंतर समोर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या पहिल्या पंतप्रधान सचिव प्रा पार्कची काय केलेली आहे, उभारणी केलेली आहे, बरोबर. तर ती उभारणी कुठे केलेली आहे तर मध्य प्रदेश या राज्यात केलेली आहे आणि ते ठिकाण कोणतं आहे तर धार या ठिकाणी केलेली आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी संरक्षण मंत्री कोण आहे? राजनाथ सिंह यांनी राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन केले, बरोबर. ही परिषद कुठे आयोजित करण्यात आलेली आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? नवी दिल्ली. आणि त्याचे जे अध्यक्ष आहे ते स्वागत अध्यक्ष ते आहे राजनाथ सिंह यांनी काय केलेलं त्या ठिकाणी त्या परिषदेचं उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर अकरा नंबरचा पॉईंट आहे तुमच्यासमोर, जगातील सर्वात मोठा झुमूर, बघा I am P प्रश्न आहे, I am P करायला, जगातील सर्वात मोठा झुमूर महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल? बघा, आसाम राज्यात केला जाईल. जगातील सर्वात मोठा कोणता महोत्सव? झुमूर महोत्सव. विचारू शकते झुमूर महोत्सव कोणत्या राज्यात स कोणत्या राज्यात सेलिब्रेट केला गेलेला आहे? तर आसाम या राज्यात केलेला सेलिब्रेट केला गेलेला आहे झुमूर महोत्सव. त्यानंतर बारा नंबरचा पॉईंट बघा, कोणाला अलीकडे चौतीसवा व्यास सन्मान, लक्षात ठेवा सूर्यबाला यांना काय रे चौतीसवा व्यास सन्मान या ठिकाणी काय केलेलं आहे, यांना देण्यात आलेला आहे. यांना चौतीसवा व्यास सन्मान प्राप्त झालेला आहे. कोण आहे त्या? सूर्यबाला. लक्षात ठेवायचे, चौतीसवा व्यास सन्मान कोणी जिंकलेला आहे? तर तो सूर्यबाला यांनी जिंकलेला आहे. मी इम्पॉर्टंट बारा वार काऊन ह्या प्रश्नाला रिपीट करत आहे, कारण की त्या प्रश्नांची जी लेवल आहे विचारण्याची ती खूप दाट लेवल आहे आणि म्हणजे म्हणजे इम्पॉर्टंट प्रश्न आहे म्हणून तीन तीन वेळेस तो प्रश्न मी रिपीट करत आहे माझ्या तोंडातून. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या संघाने अलीकडेच झालेल्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचे स्टारच करायला सय्यद अली मुश्ताक ट्रॉफीचे जे विजेतेपद ते कोणी जिंकलेले आहे? तर सय्यद अली मु अली जी ट्रॉफी आहे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी ही जिंकलेली आहे मुंबई या संघाने. कोणी जिंकलेली आहे? मुंबई या संघाने. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी चेन्नई येथे झालेल्या पहिल्या हॉकी इंडिया मास्टर कपमध्ये पुरुष गटाचे विजेतेपद कोण आहे? तर तमिळनाडू जिंक तमिळनाडू जिंकलेले आहे. हॉकी इंडिया मास्टर कप कोणी जिंकलेला आहे? तमिळनाडू. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात मोठे ग्रीन हायड्रोजन हब कोणत्या शहरात सुरू होणार आहे? बघा, आत्ताच आपण झुमरू महोत्सव बघितला, तो कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर आसाममध्ये. आणि त्याचबरोबर जगा भारतातील सर्वात मोठे ग्रीन हाऊस हायड्रोजन ते सुद्धा कोणत्या शहरात सुरू केले जाणार आहे? आसाम या राज्यात सुरू केल्या जाणार आहे. त्यानंतर बघा, गृहमंत्री कोण आहे भारताचे? तर हे सगळ्यांना माहिती आहे, अमित शहा आहे. यांनी भारतातील सर्वात मोठे आधुनिक क्रीडा संकुलनाचे काय केलेले आहे? उद्घाटन केलेले आहे. तर हे जे क्रीडा संकुलन आहे आधुनिक, हे आहे अहमदाबाद या ठिकाणी. विचारू शकते आधुनिक क्रीडा संकुलन कुठे आहे? तर हे अहमदाबादमध्ये आहे. अहमदाबाद कुठे आहे? गुजरात या ठिकाणी आहे. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी शेवटचे पॉईंट आहे आपले चार पॉईंट. त्यानंतर आपल्या या ठिकाणी व्हिडिओ संपतोय. सर्वेश कुशारे, बघा ह्या ठिकाणी जागतिक ॲथलेटिक्स आहे. कोण? सर्वेश कुशारे. बघा, यांचा संबंध कशाशी आहे? तर उंची उडीशी संबंधित आहे सर्वेश कुशारे. हे ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचणारे पहिला भारतीय ठरलेला आहे? तर उंचवडी. लक्षात ठेवायचा विचारू शकते उंचवडीशी संबंधित खेळाडू कोणता? तर सर्वेश कुशारे हा उंचवडीशी संबंधित खेळाडू आहे. त्याचनंतर समोरचा पॉईंट बघा, स्पीड स्केटिंग वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचे पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? तर भारताचे पहिले सुवर्णपदक जिंकलेले आनंद कुमार यांनी. कोणी जिंकलेले? आनंद कुमार यांनी. त्यानंतर फ्रीडम एज लष्करी सराव कोणत्या देशात आयोजित केला गेलेला आहे? दक्षिण कोरियामध्ये झालेला आहे फ्रीडम एज लष्करी सराव. त्यानंतर न्यायमूर्ती एम सुंदरम यांनी कोणत्या राज्य म्हणजे यांनी कोणत्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्त करण्यात आलेले आहे? लक्षात ठेवायचे, मणिपूर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे न्यायमूर्ती एम सुंदर यांची. कोण? न्यायमूर्ती एम सुंदर. अशा प्रकारे आपले जे आहे ते वीस पॉईंट या ठिकाणी घेतलेले आहे करंट अफेअरचे आणि या वीस पॉईंटपैकी तुम्हाला परीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न निश्चित हमखास तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया देऊ शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.